दैनिक लोकसत्ता सेलू शहरात मिळण्यासाठी संपर्क Balaji newspaper agency, bus stand, Selu. Selu शहरातील रवळगाव रस्त्यावरील वसाहतीमध्ये वास्तव्यास असलेल्या दीपक अशोक मकासरे वय 40 वर्ष याचे शुक्रवार 9 जानेवारी रोजी सकाळी 6:30च्या सुमारास अखेर निधन झाले. दीपक मकासरे यास एका वानराने केलेल्या हल्ल्यात दुचाकी रस्त्यावर पडून डोक्यास जबर मार लागल्यामुळे मागील 6 महिन्यापासून कोमातच होता. शेवटी शुक्रवार 9 जानेवारी रोजी सकाळी 6:30च्या सुमारास आतापर्यंत दिलेली मृत्यूची झुंज संपली. याबाबतची माहिती याप्रमाणे. ट्रॅक्टरद्वारे परिवाराची उपजीविका करणाऱ्या दीपक प्रकाश मकासरे वय 40 वर्ष हे आपल्या दुचाकीवरून सेलूहून परभणीला जात असताना ताडबोरगाव परिसरात एक वानर अचानक दुचाकीकडे सुसाट येताना पाहून दुचाकीची गती कमी करून त्यास वाट मोकळी करून दिली. पण झाले भलतेच, या वानराने पाठीमागे गेल्यानंतर दुचाकीवर उडी मारून बेसावध असलेल्या दीपक मकासरे यास धडक दिल्यामुळे ते रस्त्यावर पडून गंभीर जखमी झाले. ही घटना 10 जुलै 2025 रोजी घडली. गंभीर जखमी अवस्थेत दीपक मकासरे यास परभणी येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. घडलेल्या त्या अपघाताच्या घटनेनंतर दीपक मकासरेची प्रकृती सुधारेल म्हणून आई, वडील, पत्नी यांनी आर्थिक परिस्थिती बेताची असली तरी नातेवाईक आणि मित्राच्या सहकार्याने उपचाराचा मोठा खर्च केला. मागील सुमारे 6 महिने मृत्यूची दोन हात करत दीपक मकासरे यांचे अखेर शुक्रवार 9 जानेवारी रोजी सकाळी 6:30च्या सुमारास निधन झाले. त्याच्या पार्थिवावर तहसील रोडवरील शांतिधाम मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगा, 2 मुली असा परिवार आहे. अपघात झाल्यापासून ते मृत्यू होईपर्यंत दीपक मकासरे कोमातच असल्याने घरच्यांनी प्रतिकूल परिस्थितीत केलेली सेवा देखील दीपक मकासरे यास कळू शकली नाही. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी संपर्क Ram Sonawane, Balaji newspaper agency.